सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज बाप्पांचा सातवा दिवस आहे. तर आज मस्तपैकी मावशीचा पण येणार आहेत आणि आम्ही आत्यांची तर चाललो डान्स वगैरे करायला, म्हणजे नाचायला. आणि आता तिथे गेल्यावर म्हणजे आता दिवसभराची काही कोण पाहुण्यांना ती प्रोसेस आपण बघू. रांगोळी वगैरे आज झालेली म्हणून परत घेते काढायला. प्रभात पण आले. अरे धैर्य आले का आणले काय या म्हणा का? Thank you. घाबरतो रे किती. द्या प्रभात. मस्ती झाली.
ये खाऊ पाहिजे ये.
ती झालेली आहे बाराची आणि लगेच बसतात जेवायला मस्तपैकी. लाजते प्रभात बा म्हणजे किती लाजते. एकीकडे आणि पप्पांचा फ्रेंड आलेले आहेत. कुणी काय आणले काय आणले काकू? वा वा मस्त मस्तपैकी घर बनवलंय का काम? अरे परला कोणी बनवलंय? धैर्य का का तू नाही तू नाही का? चाललं का म्हणजे साईडचं काम याला दिलंय का? घर कोणचं आहे पण तुझं का? आणि याला काम दिलंय का त्या घराचं? <laughs>
अरे परला
मॅडम आता उठलेले आहेत, गेलेत आणि काका आलेले आहेत.
बघा मी जेवायला घेतलाय आणि आलेत पप्पाचा, यांची एंट्री झालेली आहे. ओम जेव्हा बघ तुझ्यासाठी लगेच जेवायला आणलंय बघ. तुला चा खायचं नाही ना र, बिचाराला खायचंच नाही चानाडाला वगैरे. पप्पा आलेले आहेत, आता मी नंतरच जेवण. रिया रिया मला माहिती तू येणार आहे म्हणून मी तुला जेवायला वारले. मला माहिती तू आलीस म्हणून घे घे जेवायला घे तुझ्यासाठी. अरे भाई मी आता जेवायला घेतलेला आणि लगेच लगेच तुम्ही आला.
आता इथं आता इथं जेवायची आहे ना ग.
सांगता मी बघितला नव्हता म्हणून आता इथं बघता नाही.
माझी स्पेशल कॉफी आलेली आहे.
काय आयला मावशीने पण आणले मस्तपैकी मोदक आणि आम्ही पण आणलेला आणि मस्तपैकी हार आणलेले पप्पांनी.
आणि आम्ही पण काहीतरी आणलं.
आम्ही गुलाबीला आणले आणि सगळा नाश्ता बिष्टा आणलाय. गणपती बाप्पा आता पक्का खाणार आहे आपला. <laughs> पप्पा बोलते की तुमच्या गावांची आहे.
बोललो मी त्या दिवशी, नंतर बोली नंतर.
सुमा मावशीचा पण आलेली आहेत. हाय, बरे ना? त्यांच्या आई पण आले आहेत. सगळी आता आलेली आहेत. मामाचा पण बसून तिथं पण आलेले आहेत. हाय, चालू झालेली आहे आजपासून. बाहेर इकडे दुसरी कसं चालली. बाय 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 आई, तू पण चालली
नाही
ते का रे तू पण वस्तीला जायचे. मामा इकडं गाडी लावले आणि घर तिकडं. चला मग बाय बाय. अरे तुम्ही राहिली रे. हा चला चला बाय बाय.
आणलं बघा मावशीने, डबलच आहे बाप्पाला.
हो, डब्बलचा जास्वंद.
हे कोण ठेवतो? सोन ठेवतो, सोन सोन ठेवे.
द्या, मी ठेवते, द्या.
जे बाबा ठेव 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 बाबा. ओम पप्पा कसं करता? ए ए ए काय आहे? सांब्यावर तुम्ही टीव्ही बघता आणि मला इथे ठेवता.
की आई घेतले ब्लाऊज भरायला आणि आता इकडे एकीकडे मामा आलेला आहे. आता प्रँक बघू.
तुम सेना के पश्चिमी भाग का नेतृत्व करो और पूर्वी का। मुझे किसी सहायता की आवश्यकता नहीं। ये सौभाग्य मुझे और मेरे सैनिकों।
खा ए, पिस्ता खाली है क्या? कोणी खाला? त्याने अक्का दिलत तुला. अरे त्याने दिलता तुला. अरे नाही खाला.
चालेल
नव्याला
चालेल. नव्या शेट सोन्याचे लाडू,
चॉकलेट
चॉकलेटचे मध्ये खोल लवकर.
बाप्पा तुला चॉकलेटचे मोदक. मस्तपैकी वांगी घेतात भरायला. आजचा वांग्याचा भरीत बनवणार आहेत आणि भाकरी.
वांग्याचा भरीत.
होतात. हिला मी काम लावलेलं पाण्याची बॉटल आणून दे.
आणि गाईस बघा, हे बघा मोदक मोदक
फसत आता चॉकलेटचे मोदक बनवायला
बघ ना, बहिणीसाठी
गुलकंद चॉकलेट मोदक, गुलकंद चॉकलेट मोदक.
आणि आमचं मोदक चालू आहे. हा असं का, ठीक आहे.
माणूस बहिणी.
गेलेली पूजेला आणि जेवून आली का?
पूजेला मस्त. हा, हे डेरी डेरी.
मस्त पूजेशी आलेली आहे ती. एवढी जणांना नेली पप्पाने.
सगळा झालेला आहे म्हणून फ्रीजरला आपण एवढं बर्फ तो गुलकंद ठेवासाठी.
आणि फ्रीज मधून एवढा बर्फ निघलेला आहे. आता
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
आई सगळी
I, happy birthday to you. अरे पर आपण आलेले आहेत. काय पाहिजे नाश्ता? पाहिजे काजू बदाम आहे आमच्याकडे, काजू बदामच भेटतात. आणि काका आले तिथे डाव बसवले आणि इथं आम्ही जेवायला घेणार आहोत. मम्मी आज जेवायला काय? वांग्याचं भरीत. इथं दीदी सावी घेतले. काय करणार? काय काय बनवायचं?
मॅक्स पफ बनवायचे आहेत ना, मॅक्स पफ.
हा मॅक.
त्याच्यासाठी हे सगळं करून घेतो आधी.
हा
वाजल्या किती आता? जस्ट जेवण झालं ना, पहिले काम करून घेतो.
दहा वाजले. आणि इथं आवी आई सावी घेतल्या लाडूचे प्रोसेस करायला ना. आई काय बघते? हो, आईचं कीर्तन चालू झालं परत. बाबा वाजताना आई तशी लाडूसाठी. मम्मी तू काय करणार आहे?
त्यांना सामान काढून द्यायचं.
सामान काढ. आणि मी तवरी भांडी घासणार आहे. आता आलो आत्यांच्या इथं गावान नाचायला. नाचशील ना तू पण?
हो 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 ना.
नाचशील? बघा. आणि इकडे सगळी बसलेली आहेत.
त्यांना सांगतो बसले म्हणून.
इकडे काका बसले.
हाय बोल रे.
सगळा झाले व पाय भरायला आले.
पाणी बिणी पिऊन.
हा.
पप इथे चालू आहे यांची प्रोसेस आणि झालेले आहेत. खारी वाटतंय रे. चला बघूया. पण मस्तपैकी मी मॅकपप दिलेला आहे. आणि हे बघा वाट बघताना खायची कधी भेटेल आम्हाला रे. ते बघ पत्ती गेल्याची वाट बघता का यो खायची वाट बघता तुम्ही?
तर आज आमचा आजचा मेन्यू आहे मॅकपॉक.
मॅकपप आणि मस्तपैकी आम्ही ना मॅकडी करणार आहेत ना काकू? मॅकडी मध्ये पन्नास चाळीस ला असेल, आम्ही फक्त आणि फक्त तीस रुपये तीस रुपये तीस रुपये डिस्काउंट.
तीस रुपये तीस रुपये आणि एक बघा एक आयला आले.
आणि तुम्ही पाहू शकता इकडे बघा, इकडे आणि पाहू शकता इकडे बघा मस्त आहे की अशी मॅकडीचे मॅक सॉरी मॅकपप रेडी झालेले आहेत बघा. आणि तिथं पण रेडी झालेले आहेत. आता फक्त
देख सकते आप, ये इधर खाने के लिए आए. वाजला बघा किती
मोमोज
मोमोज.
One two three.
तर गाईज आमची इथं
सगळी वाट बघतान मॅकपपची आणि मी इथे खायची सुरुवात केलेली आहे. काकू दिले तिकडे सगळी खायची वाट बघते आणि तुम्ही खायची सुरुवात केली. हे तुम्हीच खायची सुरुवात केली. चल
आपल्याला ठेवलंच नाही आपल्याला खपलं.
सर्व का बोल
हे बाई आई सगळे डबल टिबल खाल्लं. आता आम्ही काय खाव? आम्हाला कसं झालतं कसं झालतं सांगा. मस्त का? Thank you. याने ना खाल्ला.
मॅकपप खाल्लं नाही, उपवास आहे आईचा.
आई फ्रूट देत.
हा bye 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 bye, good night, शुभरात्री.
चल तेवढा चल
एक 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 बाय.
आई झोपलेली, आईने का मॅक खाल्लेलं नाही.
ए त्याला ठेवणार आहे. बघा वाजले किती, सव्वा दोन. आणि यांचं बघा काय चालू आहे इथं.
ए, झोपा जा तुमच्या रूम मध्ये, जा झोपा जा, आम्ही पट्टी घेतो.
हम्म पत्ती खेळायला टाइम आहे काय?
हा, आमचा टाइम आहे.
झोपा गप झोपा.
नाही.
नाही झोपा आम्हाला.
हम्म bye bye, good night,
Good night पप्पा.
good night, शुभरात्री. मोरया मोरया, जय. तर आजचा व्लॉग आज आपण इथेच एंड करूया.
आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब
तुम्ही आमच्या व्लॉगला लाईक, शेअर,
सबस्क्राईब करा.
करण्याशिवाय जाऊ नका.
चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
नका.
Bye bye.
bye Bye. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. आता येऊ.
बघा, चार वाजलं तरी यांना झोपा नाही आणि त्यांच्या मागे ही पण डेला. बघ, चार वाजले तरी आहे.
लक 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 लक.